श्री स्वामी समर्थ. पौष्टिक आणि अन्नाची देवी माता अन्नपूर्णा येथे वास्तव्यास असल्याने पूजागृहानंतर स्वयंपाकघर ही घरातील सर्वात पवित्र खोली मानली जाते. स्वयंपाकघर म्हणजे जिथे आपण आपले दैनंदिन जेवण तयार करतो, जे जेवण आपल्याला आपली दैनंदिन कामे पूर्ण करण्यासाठी ऊर्जा देते, आपली भूक लागण्याची मूलभूत गरज भागवते आणि आपल्याला निरोगी व तंदुरुस्त ठेवते. योग्य स्वयंपाकघरातील वास्तू प्लेसमेंटमुळे आजारांना आमंत्रण देणाऱ्या नकारात्मक ऊर्जांना दूर ठेवून सकारात्मक वातावरणासह निरोगी जीवनाची हमी मिळते. वास्तूनुसार न बांधलेले स्वयंपाकघर आर्थिक भार, आजार, कौटुंबिक वाद इत्यादींना आमंत्रण देणारे आढळले आहे. आता सर्वात आधी आपण बघूयात की किचनची जागा कशी असावी. स्वयंपाकघरातील वास्तू टिप्सनुसार घराची आग्नेय दिशा ही अग्नितत्वाचा झोन आहे, त्यामुळे स्वयंपाकघर बांधण्यासाठी ते सर्वोत्तम ठिकाण आहे. आदर्श स्वयंपाकघर वास्तुदिशा वायव्य दिशा आहे. स्वयंपाकघरात उत्तर, ईशान्य आणि नैऋत्य दिशा टाळणे आवश्यक आहे, कारण ते वास्तूनुसार स्वयंपाकघरातील दिशेसाठी योग्य मानले जात नाहीत. बाथरूम आणि स्वयंपाकघर एकत्र ठेवण्यापासून परावृत्त करा, कारण हा वास्तुदोष मानला जातो. किचन प्लेसमेंटसाठी वास्तू टिप्स. आता किचनसाठी प्रवेशद्वार कसे असावे हे आपण बघूयात. योग्य स्वयंपाकघरातील वास्तू टिप्स सूचित करतात की प्रवेशद्वार पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावे. स्वयंपाकघराच्या प्रवेशद्वारासाठी ही दिशा सर्वात शुभ मानली जाते. या दिशा जर उपलब्ध नसल्यास दक्षिण पूर्व दिशा देखील वापरली जाऊ शकते. आता गॅस स्टोव्ह किंवा गॅस शेगडी. आता स्वयंपाकघरातील वास्तू टिप्स सांगतात की गॅसचा स्टोव्ह किंवा गॅसची शेगडी स्वयंपाकघराच्या आग्नेय दिशेला ठेवावा. गॅस शेगडी अशा प्रकारे ठेवावी की स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड येईल. त्याच्यानंतर दरवाजे आणि खिडक्या. स्वयंपाकघरात प्रवेशासाठी आदर्शपणे एकच दिशा असावी आणि दोन दरवाजे एकमेकांच्या समोर कधीही बांधू नयेत. जर दोन दरवाजे असतील तर एक उत्तरेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून उघडा ठेवावा.
आणि दुसरा विरुद्ध दिशेने बंद ठेवावा. स्वयंपाकघरातील योग्य वास्तूनुसार स्वयंपाकघराचे दार घड्याळाच्या दिशेने उघडले पाहिजे, जेणेकरून समृद्धी आणि समृद्धीचे आमंत्रण मिळेल. घड्याळाच्या उलट दिशेने एक दरवाजा मंद प्रगती आणि विलंबित परिणाम आणतो. खिडकी असणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुलभ करते. तसेच स्वयंपाकघरात पुरेसा वायू विजन आणि रोषणाईला अनुमती देते. खिडक्या स्वयंपाकघराच्या पूर्वेकडे किंवा दक्षिणेला ठेवाव्यात, जेणेकरून सूर्य आणि वाऱ्याची किरणे सहज आत येऊ शकतील. स्वयंपाकघरात दोन खिडक्या असल्यास क्रॉस व्हेंटिलेशन सुलभ करण्यासाठी लहान खिडक्या मोठ्या खिडक्यांच्या विरुद्ध असावी. लहान खिडकी आदर्शपणे दक्षिणेकडे किंवा मोठ्या खिडकीच्या विरुद्ध बाजूस बांधली पाहिजे. आता किचन स्लॅब किंवा किचन ओटा आपण त्याला म्हणतो. स्वयंपाकघरासाठी वास्तुशास्त्र ग्रेनाइटऐवजी काळ्या संगमरवरी किंवा दगडाचा स्लॅब वापरण्याची किंवा बनवण्याची शिफारस करते. स्वयंपाकघराच्या स्लॅबचा रंग देखील स्वयंपाकघराच्या दिशेवर अवलंबून असतो. स्वयंपाकघर पूर्वेला असल्यास हिरवा किंवा तपकिरी स्लॅब सर्वोत्तम आहे. जर स्वयंपाकघर ईशान्येला असेल तर पिवळा स्लॅब आदर्श आहे. दक्षिण किंवा आग्नेय दिशेला असलेल्या स्वयंपाकघरासाठी तपकिरी, मरून किंवा हिरव्या रंगाचा स्लॅब स्वयंपाकघरातील वास्तूने सुचवला आहे. जर स्वयंपाकघर पश्चिमेला असेल तर राखाडी किंवा पिवळा स्लॅब आदर्श आहे. उत्तर दिशेच्या स्वयंपाकघरासाठी स्लॅब हिरव्या रंगाचा असावा, परंतु वास्तू उत्तर दिशेला स्वयंपाकघर ठेवण्यापासून परावृत्त करण्याचे सुचवते. आता स्वयंपाकघरातले बेसिन. स्वयंपाकघरातील सिंक उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवावे. सिंक स्टोव्हच्या किंवा गॅस शेगडीच्या समांतर किंवा त्याच दिशेने ठेवलेले नाही याची खात्री करा, कारण वास्तूनुसार अग्नी आणि पाणी हे घटक एकमेकांना विरोध करतात आणि एकत्र ठेवल्यास नकारात्मक परिणाम होऊ शकतात. हानिकारक प्रभावांना नकार देण्यासाठी स्वयंपाकघरातील वास्तू टिप्स सिंक आणि स्टोव्हमध्ये एकत्र बांधल्यास बोन चायना फुलदाणी ठेवण्याचा सल्ला देतात. आता पिण्याचे पाणी. पिण्याचे पाणी कुठे ठेवावे हे सुद्धा एक वास्तुशास्त्र आहे. पिण्याच्या पाण्याची उपकरणे आणि भांडी देखील स्वयंपाकघरात योग्य स्वयंपाकघरातील वास्तूने सांगितल्याप्रमाणे ठेवावी. घराच्या ईशान्य किंवा उत्तर कोपऱ्याला स्वयंपाकघरातील पाण्याचे स्रोत ठेवण्याची शिफारस केली जाते. उत्तर आणि ईशान्य उपलब्ध नसल्यास ते पूर्व कोपऱ्यात देखील ठेवता येतात. आता स्वयंपाकघरातील उपकरणे.
आपले जे फ्रीज असते म्हणजे रेफ्रिजरेटर असते ते स्वयंपाकघराच्या नैऋत्य कोपऱ्यात किंवा एका कोपऱ्यात ठेवण्याचा सल्ला देतात, परंतु ईशान्य कोपऱ्यात कधीही ठेवू नका. वास्तूनुसार स्वयंपाकघर कधीही गोंधळलेले नसावे, म्हणून स्वयंपाकघरातील दक्षिण किंवा पश्चिम कोपऱ्यात असलेल्या कॅबिनेटमध्ये सर्व भांडी व्यवस्थित ठेवा. स्वयंपाकघरातील सर्व विद्युत उपकरणे आग्नेय कोपऱ्यात ठेवावी आणि ईशान्य कोपऱ्यात ठेवावीत, कारण यामुळे त्या उपकरणांमध्ये बिघाड होत नाही. आता किचनचा रंग कसा असावा? किचन हा हलक्या रंगाचे असावे. लाल, हलका गुलाबी, केशरी, हिरवा हे रंगही वास्तूनुसार स्वयंपाकघरातील रंग म्हणून वापरता येतात. काळा रंग वापरणे टाळा, कारण ते स्वयंपाकघर आणि त्याचे वातावरण उदास करतात. आता अत्यंत महत्त्वपूर्ण 10 किचन टिप्स बघणार आहोत. 1 नंबर आहे, स्वयंपाकघर दक्षिण पूर्व कोनात म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात असावे. नंबर 2, स्वयंपाकघरातील खिडक्या पूर्व आणि पश्चिम दिशेला असाव्यात. नंबर 3, स्वयंपाकघराचा मुख्य दरवाजा आणि घराचा मुख्य दरवाजा समोरासमोर नसावा. नंबर 4, स्वयंपाकघरात वॉश बेसिन किंवा भांडी धुण्याची जागा उत्तर पूर्व दिशेला असावी. नंबर 5, स्वयंपाक करताना गृहिणीचे तोंड पूर्वेकडे असावे, त्यामुळे ती नेहमी तंदुरुस्त आणि निरोगी राहते. नंबर 6, स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला बांधले असेल तर घरामध्ये खर्च जास्त होतो. नंबर 7, स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला बांधल्यामुळे मित्रांना दिलेले पैसे लवकर परत मिळत नाहीत. नंबर 8, स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला बांधले असेल तर गरम पाणी किंवा आग लागण्याची शक्यता जास्त असते. नंबर 9, उत्तर दिशा हे कुबेराचे स्थान आहे. या दिशेला स्वयंपाकघर केल्यास संपत्ती जळून नष्ट होते. नंबर 10, उत्तर दिशेला स्वयंपाकघर असेल तर जमिनीसारखी मालमत्ता देखील विकली जाऊ शकते. तर या होत्या किचनसाठी टिप्स. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.